काल केंद्रीय मंत्री जोतिरादित्य शिंदे हे 2 दिवसाच्या महाराष्ट्र आणि कोल्हापूर दौऱ्यावर होते. काल त्यांचे कोल्हापूर येथे आगमन झाले. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी त्यांचं स्वागत केलं. सकाळी त्यांनी श्री क्षेत्र जोतिबा येथे जाऊन सहकुटुंब जोतिबाचं दर्शन घेतलं, विधिवत पूजा केली. जोतिरादित्य शिंदे यांचे पूर्वज दौलतराव शिंदे यांनी बांधलेल्या केदारेश्वराचं त्यांनी दर्शन घेऊन पूजा केली. यावेळी ते म्हणाले की दख्खनचा राजा जोतिबा हा आमच्या घराण्याचं कुलदैवत आहे. त्याचं दर्शन घेतल्यानं मनाला प्रसन्नता लाभली. त्यानंतर ते सातारा जिल्ह्यातील आपल्या मूळ गावी कण्हेरखेडला पोहोचले. कण्हेरखेडला पोहोचताच त्यांनी खाली वाकून व डोकं टेकून कण्हेरखेडच्या वीरभूमीला प्रणाम केला. शिवाय तेथे आपल्या पूर्वजांनी पानिपतच्या तिसऱ्या युद्धात ज्या 16 योद्ध्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या कण्हेरखेड येथील 16 खांबस्थळी दीप प्रज्वलन करून त्या 16 योद्ध्यांना श्रद्धांजली वाहिली. कण्हेरखेडमधील नागरिकांना सुद्धा ते भेटले. ते म्हणाले की कण्हेरखेडच्या पवित्र मातीनं भारताची राजधानी दिल्लीतील लाल किल्ल्यावर भगवा फडकवण्याची ताकद दिली. श्रीमंत महादजी शिंदे हे या पवित्र भूमीतील वीर योद्धा होते. आज या पवित्र मातीला वंदन करताना आनंद होत आहे. मी कोणी राजकीय नेता अथवा केंद्रीय मंत्री म्हणून या गावात आलो नाही, तर या कुटुंबातील प्रमुख म्हणून आलो आहे. जीवनातील शेवटच्या श्वासापर्यंत कण्हेरखेडच्या विकासामध्ये योगदान देणार असून शिंदे मंडळींबरोबर कायम राहणार आहे, असा शब्द केंद्रीय दूरसंचार मंत्री जोतिरादित्य शिंदे यांनी दिला. मंत्री जोतिरदित्य शिंदे हे 2 दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर असून सोमवारी सायंकाळी 5 वाजता त्यांनी पत्नी प्रियदर्शनी राजे आणि पुत्र आर्यमान राजे यांच्यासमवेत कण्हेरखेड गावास भेट दिली. गावात आगमन झाल्यानंतर त्यांनी सर्वप्रथम आपले पिताश्री माधवराव शिंदे यांच्या पुतळ्यास अभिवादन केलं. त्यानंतर जमिनीवर डोकं टेकवत कण्हेरखेडच्या भूमीला अभिवादन केलं. जोतिरदित्य शिंदे यांनी कण्हेरखेड गावातील सर्व मंदिरांना भेट देऊन दर्शन घेतलं. तसेच नगर प्रदक्षिणा घातली. राजवाड्याच्या आवारात झालेल्या कार्यक्रमात त्यांनी ग्रामस्थांसह शिंदे कुटुंबियांशी संवाद साधला. 5 ते 6 वर्षातून मी कण्हेरखेडला येतो. या गावचा मी सुपुत्र आहे. या गावच्या विकासामध्ये मी आजवर योगदान दिलं आहे, भविष्यात देखील देणार आहे. गेल्या वेळी जेव्हा आलो त्यावेळी पाणी योजनेचा विषय ग्रामस्थांनी उपस्थित केला होता, तो त्याचवेळी मार्गी लावलाय. यापुढे विकासातही योगदान देत राहू.